मोहिनी, आण बरं, दे बरं पैसे, दे बरं. तुला म्हटलं होतं ना रात्री पैसे देतो म्हणून, आण दे पैसे दे.
काय हो राजेशजी, एवढी घाई आहे का तुम्हाला पैशाची? मी पैसे पैसे करत राहता, पाहिलेच नाही का बाबा आम्ही पैसे कधी? हा, असं करता का जसे पैसेच नाही पाहिले आम्ही? देतो ना, देतो ना तुमचे पैसे.
अरे बा दे ना, काही टाइमपास करून राहिली. बँकेत नेऊन टाकायचे आहे मला, नेऊन टाकतो. घरात काही पैसे ठेवणं बरोबर नाही आहे.
हा, तुमचे पैसे घेऊन पळूनच राहिली मी आता. पळून घेऊन गेली म्हणजे तुम्ही ड्युटीवर जाल ना, मी पैसे घेऊन पळून जाईन. मग काय कराल तुम्ही?
असं म्हटलं का मी? असं म्हटलं, असं बोलून राहिलो का मी? तू घेऊन पळून जाशील म्हणून? दे ना, जाऊ दे ना, मला उशीर होते. दे बरं मोहिनी, आण बरं.
हो देतो, आणतो, थांबा बसा. बापूजी, मामाजी बोलवून राहिले तुम्हाला.
वहिनी, बाबा काय बोलावते मला? काही सांगितलं नाही का बाबांना?
नाही बा, सांगितलं नाही काही, फक्त बोलवून राहिला म्हणे राजेशले. आलीस काय अजून बोलाले? इले हजार वेळा सांगितलं का बोलत नको जाऊ म्हणून, हे नाही ऐकत ना, हे नाही ऐकत. काय करावं काय नाही द्यायचं. जाऊ दे तिकडे, काही नाही करायला लागत मला. मग बोलली म्हणजे म्हणते मोहिनी खराब आहे म्हणते, मोहिनी बदमाश आहे म्हणते. या मग बापूजी.
हो येतो वहिनी, चला तुम्ही.
बापूजीची लाडकी वहिनी आणि लाडक्या वहिनीचा लाडका बापूजी.
आणले? अण्णा आता तिथंच उभी राहशील काय? अण्णा दे ना पटकन, उशीर होऊन राहिला ना मोहिनी. तुला किंमत नाही बा, वेळेची किंमत नाही आहे तुले. जा लागते का काही म्हणून.
घ्या तुमचे पैसे. पैसे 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 करत राहता निवड. घ्या ना पैसे, घ्या ना आता आणि जा.
मोहिनी, ह्या पैशासाठी तर कामच करतो आपण. हा, पैशासाठी माणसाला काम करायला लागते म्हटलं. असं नाही आहे पैसे आपल्याला आयत्या जागेवर बसलं कोणी आणून देत नाही. आपल्याला काम करायला लागते तेव्हा ह्या पैसा भेटते. मग पैसा पैशानी करण तर काय करण? आणि पैसा वाचवन तर उद्या पैसा आपल्याला वाचवन. बरोबर आहे ना मोहिनी? कोणी दिन काय आपल्याला?
पुरे पैसे चालले बाबा हातातून, आता पुरे पैसे चालले. आता काय ना बोलावून मी काही, हा काय ना घेईन काही. मला आता पिझ्झा गिझा खाऊ वाटला तर कशी बोलावून मी? त्या माणसाने माझ्या दोन पैसे नाही ठेवले. काही तर पैसे राहू द्या माझ्याजवळ, सारेचे सारे पैसे घेऊन घेतले तुम्ही.
बापा, आताच तर तू म्हणून राहिली होती मला काही गरज नाही म्हणून पैशाची. पैसे पैसे करताय तुम्ही आणि मला काही गरज नाही पैशाची, आणि तुम्हीच पाहिले पैसे, मी पाहिलेच नाही. तू आताच तर मला सुनावून राहिली होती आणि आताच्या आता पैसेही मागून राहिली. थांब आता मी संध्याकाळी देईन तुले. आता हे टाकू दे मला आणि मग मी देईन तुले. त्याच्यातले आनंद 2,000 रुपये वाचून आणि तुले देईन. त्याच्यात भागवतो तुझ्या महिनाभर. मी तुला आता 2000च्या वरती 1 रुपया देणार नाही.
हो राजेशजी, 2000त काय होते आता ह्या महागाईच्या जमान्यात? 2000त काही नाही होत, माझा खर्चच नाही चालत 2000 रुपयात. हा, कुठं जाणं येणं आहे मला, काही मेकअपचं सामान गिमान घेतो मी. हा, मग मी कशी करू बाबा 2000त? 2000त नाही होत ना राजेशजी, मला 10,000 रुपये तरी द्या.
10,000? 10,000 रुपये पाहिजे तुले? कायसाठी पाहिजे 10,000 रुपये? 10,000त तर पुरं घर चालते महिनाभरात. हा, घरातही मी 10,000 रुपये देतो खर्चाले, आणि तू एकटीला 10,000 रुपये पाहिजे म्हणजे तुला ठेवशील माझ्या डोक्याला केस का नाही? ते आता कापूनच घेतले, आता मी काय कापू याच्यावर? तर मला तर टकलंच करायला लागेल मग पुरं. बरं चाल, येतो मी आता, बस तू. कामात काही करत नको जाऊ, फक्त बसत जाय.
काय करावं बाई या माणसाचं? जवाई निघते घरातून तर मला सुनावूनच निघते. मी काय सुनावासाठी चालली आहे का गडे ह्या घरात? मला तर असंच वाटते, महिना कोणाला फिकर आहे आणि महिना कोणाला किंमत आहे. एवढी हुशार आहे मी, मोहिनी मोहिनी म्हणते मला, तरी म्हटलं यायला कोणाला किंमत नाही आहे. मी दाखवून देईन ना एक दिवस मोहिनीचा पावर कायले म्हणते तर. मोहिनी काय अशी तशी आहे काय? मोहिनी मग सर्व्हिस लागली म्हणजे मग सांगा तुम्हाला, अशी बोटावर फिरवतो का नाही मग म्हणजा म्हणा फक्त तुम्ही.
आला नाही का तो राजेश? आला नाही का राजेश? आला का रे बा? येतो का लवकर?
हो बाबा, आलो आलो.
कायसाठी बोलून राहिले याले मामाजी? पैसे गिशे तर नसन मागत. मला असंच वाटते याच्यासाठीच नेले असन मामाजीला द्यायसाठी माझ्याजवळून पैसे. आणि खोटं सांगते मला का बँकेत टाकतो म्हणते. माझ्याजवळून न्यासाठी बरोबर काढायची प्लॅनिंग केली ह्या माणसानं. किती बाई माणूस चालू आहे या, काय करावं बाबा याचं. चल मी जातो, मी जातो ना, ऐकतो ना याच्या गोष्टी आणि पटकन मंदात जाऊन पडतो आणि सांगतो द्या म्हणून हिस्सा द्या म्हणून आमचा, अलग राहायचा म्हणून आम्हाला. या माणूस तर काही बोलणार नाही. हा, याचं तर काही तोंड उघडत नाही, तोंडच उघडत नाही याच्या बापासमोर. मलाच बोलायला लागेल, मलाच काहीतरी करायला लागेल आता. शांत राह ना हो, काही नाही एवढा जोरात जोरात कल्ला करता. येते ना पोरग, येते, त्याच्या ड्युटीचा टाइम झाला आता, तो जाते ड्युटीवर, तयारी करून राहिला असून तो.
अरे बा, मी काय ओरडून नाही राहिलो, मला काम आहे त्याच्यासोबत.
हो पण कोणतं एवढं तुम्हाला अर्जंट काम येऊन पडलं का एवढं कल्ला करून राहिले? तिकून त्याला बायको बोलते, इकून बाप बोलते, कोणाच्या इकडे पाव बापा त्यांना.
मी काय बोलून राहिलो त्याले? मी बोलायसाठी थोडी बोलावलं काही त्याले, मला काम आहे म्हणून बोलावलं.
असं कायच्यासाठी काही बोलावलं नाही ना? नाही आता मी ऐकतो ना, लपून ऐकतो आणि पटकन जातो म्हणतात.
हा बाबा बोला ना, बोला मग, मला टाईम होतो ड्युटीवर झाले. बोला बरं बाबा पटकन.
अरे राजेश, अरे आपल्याला शेतीला लय पैसा लागला रे. बरं तू कुठं चालला हे पैसे घेऊन?
बाबा हे पैसे मी बँकेत चाललो होतो बा टाकायले, टाकून देतो म्हटलं. घरात कमी पैसे राहत नाही बाबा, खर्च होऊन जाते. टाकून देतो म्हटलं, आपले थोडे थोडे जमा केले तर कामात येऊन जाते म्हटलं. काऊन पाहिजे का बाबा तुम्हाला?
हो, मी तेच म्हणत होतो, तर मला पैशाची गरज होती, तर देशील काय म्हटलं काही पैसे? 5-50 हजार रुपये असेल तुझ्याजवळ तर देशील तर दे म्हटलं बा. आता कधी तर मागितले बा तुम्हाला, पण आता गरज आहे म्हणून मागून राहिलो.
बाबा त्याच्यासाठी काही विचारा लागते काय? विचाराने लागत, सांगा लागते. तुम्ही सांगायला नाही पाहिजे का बाबा? पैसे पाहिजे का काही पाहिजे? देतो ना बाबा, आम्ही आमच्याजवळ असले तेवढे देतो बाबा. माझ्याजवळ सध्या एवढे आहे बाबा, 75,000 रुपये आहे, तर हे पैसे घ्या बाबा तुम्ही.
नाही म्हटलं आता आहे का नाही बा पोराजवळ, देते का नाही देत म्हणून थोडंसं संकोच होता बा, बाकी काही नाही. दे मग आण.
असं होऊ शकते का बाबा? तुम्हाला दिले नाही आम्ही, तुम्ही आम्हाला देता, तुम्ही आम्हाला एवढं मोठं केलं, एवढं सगळ्या याच्यावर पोहोचवलं, आणि आम्ही देणार नाही का बाबा तुम्हाला?
चला, ते तरी एक गोष्ट चांगली का पोरं कामात तर पडते बा.
बरं बाबा चला मग, मी येतो ड्युटीवर जातो आता. तुम्ही पहा मग आता काय करायचं त्याचं तर.
असं इथं आणून बापाला दिले वाटते पैसे आहे ना? मला तर मोठे सांगून राहिले होते बँकेत जातो म्हणून टाकाले. माझ्यापासून कुठे बोलले तुम्ही? आणि मी मागून राहिले 10,000 रुपये तर मला दिले नाही तुम्ही.
हो बऱ्या आरामानं बोलणं, जोरात काय बोलून राहिली ते बाबा आहे ना, बाबाला द्यायला लागत काय? एवढी मोठी इस्टेट काय बाबा काय पहिले वाटून देईन काय? हा मग थोडेसे दिले तर काय होऊन राहिलं?
मला नका सांगू ते, मय काम आहे का तुम्ही? मी तुम्हाला काय म्हटलं होतं रात्री? बाबाला हिस्सा मागा म्हटलं, आपण अलग राहू म्हटलं, मागितलं का तुम्ही? बोलले का तुम्ही?
नाही बोललो नाही मी, आणि बोलतही नाही. म्हणतोय नको बोलतो, गरज नाही आपल्याला अलग जायची. एवढं मोठं घर आहे आपलं, एवढा मोठा परिवार आहे, आणि काय करत तिकडे अलग जाऊन?
राजेशजी मी तुम्हाला पहिलेच सांगितलं, तुम्ही कराल नाही तर मग मी करून. हा मग म्हटलं ना, मग मग तुम्ही कोणी ऐकून राहिले माझ्यावाला?
तुला काय पटते तर कर बा तू, मी चाललो आता.
काय झालं रे? काय झालं राजेश?
काही नाही बाबा, काही नाही झालं.
मामाजी ते तुमचं पोरकं काही बोलत नाही पण मी बोलतो. आम्हाला हिस्सा पाहिजे. तुम्हाला म्हटलं होतं ना मागच्या दिवसाले हिस्सा पाहिजे आम्हाला आणि अलग राहायचं आम्हाला, आम्ही राहत नाही आता या घरात. आम्ही आमचं कधी करू मामाजी मग?
काय हिस्सा पाहिजे तुम्हाला? कायचा हिस्सा? कायचा हिस्सा देऊ तुम्हाला? कमाई करून ठेवली का इथं कोण? त्यानं काही केली का कमाई इथं? मी स्वतः कमाई करून आलो म्हटलं, माझ्या मेहनत आहे सगळं, आणि असं कसं देऊन देऊ तुम्हाला?
मामाजी, मेहनत करायची काही गरज नाही आहे, पण तुम्ही वडील ह्या नात्यानं त्याचा हिस्सा आहे तुमच्या जमिनीवर, घरावर, सगळ्या याच्यावर तुमच्या पूर्ण प्रॉपर्टीवर अधिकार आहे. मग अर्धी आम्हाला देऊन द्या तुम्ही. आम्ही अलग राहतो आणि आमचं करतो आणि आमचं खातो आम्ही. आम्हाला याच्यात नाही राहता एकत्र. याच्यात काय झालं तुले? याच्यात काय तुले डसून राहिलं काय काही? हा, एकत्र काम नाही करा लागत, धंदा नाही करा लागत, सारा दुसऱ्याच्या भरोशावर ना. आता काय झालं तुले? सांग रे बा राजेशीले समजून सांग बरोबर.
मी तुला सांगितलं ना बोलू नको म्हणून, बोलताच बोलतो बोलताच बोलतो.
काऊन नाही बोलू मी? काऊन नाही बोलू? अधिकार नाही का? त्यांना सांगा म्हणा का अधिकार नाही का? तुमचं पोरगं नाही काय? तुमचं पोरगं ह्या नात्यानं अधिकार देत नाही का तुम्ही? नसन देत तर मग आम्ही कोर्टात जाऊ.
का रे राजेश, काय म्हणते सुनबाई?
बाबा तुम्ही टेन्शन नका घेऊ तिचं. ते सटकली आहे डोक्यातून, डोक्यावर पडली आहे बाबा, ते घुटण्यात मेंदू आहे तिच्या. तुम्ही लक्ष नका देऊ बाबा तिच्यावर.
हो सांभाळा मग, सांभाळा म्हटलं, लवकरात लवकर सांभाळलेलं बरं, हातातून सुटायच्या पहिले.
हो बाबा हो सांभाळतो मी. चाल तू खोलीत चाल, खोलीत चाल म्हटलं ना तुले.
नाही, मी नाही जात खोलीत. मला पहिले हिस्सा पाहिजे, हिस्सा द्या मला पहिले. मला मी राहत नाही इथं, मला गमत नाही इथं.
अरे तू चालतो, तुला कसं गमत नाही ते सांगतो ना मी.
काय काय करावं बापा, या सुनीला अशांती फैलून ठेवून दिली घरात. जरासंही सुखाचं वातावरण राहू देत नाही बिचारे, जरासं आनंदमय वातावरण राहू नाही देत घरात. आता बाई टेन्शन नका घेऊ तुम्ही, जाऊ द्या. असते एखादं जण असं. आता ते जाऊ द्या ना, काय तिच्यावर लक्ष देता तुम्ही? तिचा स्वभाव तसा आहे. पाहिलं नाही का तुम्ही? मलाच तर काहीची काही बोलते ती.
अरे सरला काय म्हणतो मी पाय, जर म्हणत असं सुनबाई अलग राहायचं आहे तर ते तिकडलं घर आहे ना आपलं, तिथं राहा म्हणा, राहा तुमचं करा तुमचं खा म्हणा, आम्हाला तुमच्या याची गरज नाही. आणि हे पैसे देऊन देतो राजेशले, मला काही गरज नाही पैसे दिशाची, तर फक्त परीक्षा पाहिजे होती माझ्या पोराची, पण माझं पोरगं त्याच्यात पास झालं.
माई नाही पाहिजे तर काय लिहू घेतले हो मग? हा, तिच्या तेच तर जीवावर आली मग. तुम्ही पैसे घेऊन घेतले तर तिले भेटले नाही ना, त्या आता पुरे पैसे घेऊन घेतले तिच्याजवळून. तिच्याजवळ पैसे नाही ठेवले खर्चाले. तिले पाहिजे ते बाहेरचं खायले, घरचं खात नाही. घरचं अन्न तिले गोड नाही लागत मग. आणि सारे पैसे आता तुम्ही घेऊन घेतले म्हणून तिच्या जीवावर आली तेवढी. आता घेतले ना, आता राहू द्या तुमच्याजवळ, त्याच्यात जवळ देजा तुम्ही, माझ्याजवळ काही देऊ नका. अजून भडकन बापा ते तिले माहित होईन तर माझ्याजवळ ठेवायला दिले म्हणून. मी तर घेतच नाही बाबा पैशाला हात नाही लावत त्याच्या.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, मग देऊन देईन मी त्याला संध्याकाळी. ठेवून देतो मी कपाटात ठेवून देतो आपल्या, मला काही गरज नाही आहे, मी फक्त पाहिलं देते काय बा म्हणून पोरगं. अरे राजेश हे पैसे घेऊन गेले रे बा.
नाही नाही बाबा, तिचं बोलणं म्हणायला लागलं का बाबा तुमच्या? तिचं काही टेन्शन नका घेऊ तुम्ही, मी पाहतो ते तिले. ते पैसे राहू द्या तुमच्याजवळ.
अरे नाही रे बा, मला पाहिजेच नाही, पैसे नाही पाहिजे मला, मी सहज म्हटलं होतं तुले, देते काय बा, देते काय, याच्याजवळ आहे का नाही आहे?
बाबा अजूनही माझ्याजवळ पैसे तुम्हाला जर लागले तर कधी सांगा तुम्ही, अर्ध्या रात्री पैसे देतो बाबा मी काढून. पण आता ते पैसे तुमच्याजवळ राहू द्या बाबा. आता घरात खर्चाला लागतेच, आता नवरात्र आहे, देवी आहे, सारे येते, तर घरात खर्चाला लागते की नाही, तर मग ते पैसे राहू द्या बाबा तुमच्याजवळ, आईजवळ देऊन दे जाते.
राजेश नाही रे बापा, माझ्याजवळ नको देऊ पैसे तू ठेवाले. ते बायको बरोबर नाही आहे बापा, ते मला जगू नाही देईन. तुला माहीतच नाही कशी येते ते. अन पाय ते बाबा काय म्हणते ऐकून घे.
काय बाबा काय म्हणून राहिले तुम्ही?
अरे मी म्हणतो पाय, सुनबाई खुश नाही ना या घरात, तर तुम्ही दोघं त्या अलगच्या घरात राहा म्हटलं, आपल्या दुसऱ्या घरात नवीन बांधलं ना आपण त्या घरात राहा, तिथं राहा आणि दोघं जण चांगले राहा. काय करता रे एकत्र भांडून, एकत्र भांडणं गिंडणं केल्यापेक्षा अलग राहिलेलं पुरलं, आनंदात राहते माणूस.
नाही बाबा, तिला जायचं असेल तर जाईन बाबा ते, मी जात नाही, ते तिचं पैन. तिला जायचं असेल तर एकटीच जाईन बाबा अलग राहिले, मी जात नाही बाबा, मला गमत नाही अलग. नंतर पाहू बाबा ते, चाललो मी आता.
का गो असं आहे हाय? त्या पोराचं मन नाही ना, त्या पोराचं मन नाही, तुम्ही काय म्हणता जबरदस्ती जायस म्हणून?
हा.
अरे मी काय नाही म्हणतो, मला काय वाटतं का मग पोरं गेले पाहिजे मग घराच्या बाहेर? आता ते सुनबाईला नाही गमत म्हणते इथं, तर काय करावं मग आता?
त्याच्यावर सोडून द्या, त्याच्या दोघांचा निर्णय काय आहे काय नाही तर ते पाहत बसून त्याचं. आणि तुम्ही आपल्या शेतीवर लक्ष द्या आणि तुमच्या तब्येतीवर लक्ष देत जा. बीपी नका वाढवू फालतू यायच्या ह्याच्यात. ते पाहिजे त्याचं, ते तिला सवयच आहे, तिला आदतच आहे ते. ते तिचं काही काय म्हणजे तिला भूक नाही लागत. बोलली नाही ना, जोपर्यंत भांडण नाही केलं तोपर्यंत तिले धकत नाही चांगलं अन्न.
आता बाई काय करू मग आता स्वयंपाक काय करू सांगा ना.
कर बापा, काही खायची भाजी आणली म्हणते ना ते मामाजी ना, भाजी आणल्या म्हणते ना, कर ना त्याच्यातली एखादी भाजी.
अरे हो, काल कुठे गेली होती तू सरला? काल घरी नाही होती, मी आलो तो भाजीपाला घेऊन. सुनबाई एकटाच होत्या. मग मी भाजीपाला दिला बा, जेवलो बिवलो चाललो गेलो वावरात. सुनबाई म्हणे बाहेर गेल्या म्हणे कुठेतरी कामवाली सोबत. आणि ते कामवाली नेऊन राहिली का काम करायला?
अहो हो, जराशी कामी गेली होती हे छायाच्या पोरासाठी काही आणतो म्हटलं, तर गेली होती बाहेर, तर त्याच्यासाठी होय.
असं असं आणलं मग काही आणलं काय? नसं आणलं तर हे याच्यातले पैसे घेऊन गेलो, 10-20 हजार रुपये, एखादा गोप मग घेऊन येतो सोन्याचा त्याच्यासाठी.
हो घेऊन येईन ना. आज काल काही चांगलं भेटलं नाही, दुकानं बंद होते, तर आज इले घेऊन जातो ना आपल्या वैशालीले. वैशालीनं मी चालत जातो आम्ही दोघी जणी, आता घेऊन येतो काय आणायचं आहे तर.
हो आण ना आमच्या पैशानं, सोन्याची चेन आणा, अजून काही आणा. फुकटचे पैसे पाहिजे तुम्हाला खर्चाले. हा
मोहिनी तोंड सांभाळून बोल म्हटलं. फुकटचे पैसे म्हणजे काय होते? काहून आमच्याकडे पैसे नाही काय? आम्ही कमावत नाही काय? हा फुकटचे पैसे फुकटचे पैसे करून राहिली, त्याच आणले काय पैसे? त्याच कमावले होय ते?
फुकटाचं पाहिजे तुम्हाला वापरायला, नाही तरी दिसूनच राहिलं ना.
बा बापा अशी बोलते ही सून, काय करावीच आता? असं राहते. हा सुना काही नशिबाने घ्या लागते बापा. एक एक चांगली आणि एक वांगली. आता निभवा लागते आपल्याला सासू या नात्यानं कसं तरी. चला मग पहा आता व्हिडिओ तुम्ही आमचे आणि ह्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करत जा.